नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या. तर मित्रांनो, हा आपण हाळी बैल बाजाराचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये स्पेशल शेतकऱ्यांच्या बैल जोड्या दाखवलेल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ हा खूप छान होणार आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू.
इथं लाव असं.
भैया, कोण्या गावचे तर?
उदगीरचे, जानापूरचे.
उदगीरचे, जानापूर. दाताला कसे तर?
आदात आहेत.
दोन्ही आदत का?
हां,
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, दाताला आदत दोन्ही पण सारखा देवणी जोड आहे, वानेरा कलरमध्ये आहे, बघून घ्या, एकदम सारखा जोड आहे, बघून घ्या, पूर्ण गोरे बघून घ्या, क्वालिटी जबरदस्त आहे मित्रांनो. भैयाची काय सांगायचे?
हे इकलेत मामा.
इकले कितला दिली हे?
हे 1,20,000.
1,20,000ला दिली. कुठे दिली हे?
आता ते घेतलेत कुठले ते?
ते नाही घेतलीत का?
हां, ते नाही.
बरं बरं बरं, ते नाही घेतले का? काय नाव आपलं? नाव काय? नाम क्या आपका?
महादेव.
माझा आपने लिए है क्या?
हा.
ठीक है ठीक है. कहाँ का गाव कौन सा है?
सीतापूर तालुक, गुलबर्गा डिस्ट्रिक्ट.
ठीक, कर्नाटका.
हा, कर्नाटका.
ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, हे विकले गोरे. हा यूट्यूब आहे, त्यांनी खरेदी केली या गोऱ्यांची, बघून घ्या
साडे लातूरला सोडायचं आहे म्हणून.
मित्रांनो, बघून घ्या, काळा पांढरा कलर आहे, सारखे गोरे हे. भैया कसे दाताला हे?
दोन दोन आहे.
दोन दोन दातात. बरं, काय सांगायचं जोडाची?
एक दोन आहे, एक 60.
160. ही आदत आहे काय?
आदत नाही.
चार आहे का?
हां, चार.
आणि ते दोन दोन आहे का? बरं, चार दात दोन दात आहे ते.
हां, दोन आहेत. हां.
किंमत काय म्हणली ह्यांची?
160.
160. बरं, किमतीला बरं कमी जास्त होतील ना?
हां, होतं.
बरं, कुठपर्यंत फायनल सोडणार तुम्ही?
140.
140पर्यंत सोडणार का? बरं बरं. तुमचा नंबर सांगा एकदा, सांगा.
93 59 23
93 59 23
34 32 32 32ला.
34 31. नाव काय आपलं? 32 आहे का लास्टला? नाव काय तुमचं?
बालाजी शिवाजी मुळे, कोणी परगा.
गाव? ठीक, कोणी पर्यायचे का? कसे दाताला?
आदत आहे.
आदत. बरं, कामाला कसं आहे जोड? नंबर एक कामाला. मित्रांनो बघून घ्या, पिवळ्या कलरमध्ये इथं एकदम सारखा आहे, टॉप क्वालिटीचा, फुल तयारीवरचा आहे जोड. कामाला दोन्ही खांदी चालतात का? बरं बरं बरं, बघून घ्या मित्रांनो. बरं, याची काय सांगायचं जोडाची किंमत? 1,90,000. किंमत लय खूप सांगायला हो. काय कुठपर्यंत सोडणार फायनली?
फायनल 1.7.
1.7पर्यंत का? बरं बरं, आपला नंबर सांगा ना.
74 99 1.60.
1.60 म्हणजे का 1.7? 1.60 का? ठीक आहे, नंबर सांगा तुमचा.
74 99 00 38 87.
74 99 00 38 87. ठीक आहे.
आपलं काय हो? 65,000.
हे कसे दाताला बरं?
ये एक आदत आहे, एक दोन आहे.
एक आदत एक दोन दात. मित्रांनो, एक काळा भांडा एक लाल भांडा आहे, बघून घ्या, सारखा आहे. बरं, हे कामाला कसे तर?
नंबर एक आहे तर कामाला.
बरं, गरीब आहेत का बैल?
हा, गरीब आहे.
बायला सोडतात का माणसालाच?
कोणी सोडा.
कोणी सोडा, काय अडचण नाही. ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या, गरीब आहेत बैल. तुमचा नंबर सांगा ना एकदा.
91 58 40 99 76.
किती म्हणजे डबल सांगा.
91 58 40 99 76.
91 58 40 99 76. नाव काय आपलं?
तानाजी सीताराम मुळे.
बरं भैया, काय सांगायत किंमत?
170.
170. दाती?
2 4.
2 4. कोणता दोन आहे?
ते दोन आहे, ते चार.
पहिलीकडा 2 ते 4 दात झालेला आहे. बरं बरं. कामाला कशी देऊ?
कामाला पक्के.
पक्के कामाला. गरीब आहेत का बैल? मित्रांनो बघून घ्या, काळा बांडा कलर आहे बैलाचा, सारखा जोड आहे, बघून घ्या. बाया किमतीला कमी जास्त होतील ना?
कमी जास्त करूच की व्यवहार.
होतील. बरं बरं. फायनल कुठपर्यंत बरं तरी सोडणार ते?
फायनल 40 पर्यंत.
140पर्यंत सोडणार. आपलं नाव आणि नंबर सांगा.
केतन मस्के, 91 46 35 26 54.
मस्त. 91 46 35 26 54. बरोबर नंबर? ठीक. मामा, हे आपल्या आहेत का? काय सांगत गोऱ्याची किंमत? 135. नंबर तुमचा राहू द्यायचा का? ठीक आहे. दाती कशी आहेत? दोन्ही आदत. बरं, कामाला कसं आहे जोड? गॅरंटी पूर्ण कामाची राहील, लावून देणार. बैल गरीब आहेत का बरं? गरीब आहेत का? मित्रांनो बघून घ्या, लहान लहान लेकरांना धरते, काय अडचण नाही, पूर्ण गरीब आहे. हे बघून घ्या, बघून घ्या, एकदम शांत आणि गरीब बैल आहेत दोन्ही पण. 35. बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार ते?
ते मागावं लागेल.
म्हणजे व्यवहाराला होईल कमी जास्त. ठीक आहे.
आता मामा आम्ही काय झाकून नाही का बघून गेला तुम्हाला काय म्हणावं काय? गौरी
नाही, आम्ही ह्याला पत करून घ्यायला म्हणून मागायला तुम्हाला.
फोटो टाकायचे.
महागायलीत का?
मग
कितीपर्यंत महागाई?
मग एक
1.10ला महागाई. तुम्ही किती सांगितली होती किंमत?
1.25 लाख.
1.25 लाख सांगितली. 1.10पर्यंत महागायली. तर दाताला कशी ती आता?
चार चार.
चार चार दात झाले इथं. बरं बरं, कामाला कसं आहे जोड?
काम लई नंबर आहे.
नंबर आहे कामाला.
सालभर काम केले.
बरं, गरीब आहेत का पहिलं?
हल्ले घरी आई धरा, लेकर धरा.
बरं, पूर्ण गॅरंटी आहे मग कामाची, मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे.
सगळी गॅरंटी.
मित्रांनो बघून घ्या, लाल कलरमध्ये जोड आहे, पूर्ण गॅरंटी आहे कामाची, मारण्याची. बघून घ्या.
व्यापारात नाही बोल मा मी म्हणलं तसं करीत असं.
टाकाचा हिशोब नाही तर काही उगा लावला. ते काय म्हणते माझं माऊ काय
सांगा.
98 50 42 34 35.
98 50 42 34 35. नाव काय तुमचं?
विश्वनाथ सुरनार अनुपम.
ठीक, अनुपवाडीची.
नाही आपण मारणार माणसं नाव ना.
काय जे आहे ते बघून नाही का
नाही तेच माऊली. हा
होते
सौदा होणार आहे आता. सौदा आज सांगा, तू घेतो का मी घेतो? होय हो भाऊजी. हा सौदा होणार आहे.
बोलून राहू.
हो चल.
गेल्या वर्षी काढायचं का आमचं ते 1.5 लाख करायचं.
हा
आप कोणतं सौदा तर करा की होता का एक.
आज सौदा होताय म्हणून मला तुम्हाला कोण मी घेतो म्हणून मला झट मारणार. हो चल. आज सांभाळणार तुम्ही हो. तुम्हाला घ्यायचं की नाही हे सांगा. होय हो भाऊजी. मग तेच ना धारा सौदा एवढा होता इकडे 50 लाख होईना सौदा. आता नाव तुमचं झालं ना.
मग झालं तुमच्या नावावर झालं.
हो.
वडगाव टाकळगाव.
हे दाताला कसे तर?
दोन दात आहेत.
दोन दात.
1.20.
जोडाच काय सांगायचे?
हा जोड विकत ना का सांगा जोड
जोडाच काय सांगायची किंमत? बरं, एकाची काय सांगायची?
त्याचे 1.20,
21. पलीकडे याची त्याचे 75.
त्याचे 75.
बरं बरं, कामाला ह्याला कसे लावून घ्यायचे?
कामाला लावून घ्यायचं.
गरीब आहेत का पहिलं?
गरीब आहेत.
बरं, तुमचा नंबर सांगा ना.
बैल घेऊन जायचं, आऊत हाणायचं 2 घंटे आणि मग पुन्हा पैसे द्यायचे.
हां हां हां, आऊत आणायचा. बरं बरं, पुन्हाच पैसे द्यायचे. पूर्ण गॅरंटीचा बैल जोड आहे. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा एकदा.
90 49 27 93 69.
90 49 27 93 69. हे जोड कोणा तुमच्यावालाच आहे हे पण?
नाही दुसरं.
बरं बरं, ठीक.
मित्रांनो बघून घ्या, दोन जोड आणली तर हा एक जोड आहे, पलीकडे एक जोड आहे, हे बघून घ्या. हे कसे दाताला आता? सहा सहा झाली का? बरं. कामाला कसं हे जोड?
कामाला लावून घ्या.
बरं, लावून देणार. बैल गरीब आहेत का?
हा, गरीब.
मारण्याची गॅरंटी आहे पूर्ण? मित्रांनो बघून घ्या, सारखा जोडी देवणी पूर्ण कामाची मारण्याची गॅरंटी राहील सांगत आहेत, बघून घ्या. आज किती दोन जोड आणले का?
हा, दोन.
ह्या जोडाची काय सांगत किंमत?
त्यांची 1.55.
1.55 सांगायची, 1.55 द्यायची किती होणी?
जमून देऊत नाही.
जमून देणार. ठीक आहे. ह्या जोडाची 1.60 सांगायची.
त्यांची 1.60.
दाती आले आहेत काही?
हे आले दाखवायला.
बरं, कसं हे कामाला जोड?
कामाला चांगले हे.
बरं बरं, पूर्ण गॅरंटीचं का?
Guarantee guarantee.
बघून घ्या मित्रांनो, दोन जोड आहे त्यांच्यावाले सारखे. तर हे बघून घ्या, मागून पुढून मोठ्या मापाचे जोड तर फुल तयारीवरचे तर दोन्ही पण. तुमचा नंबर सांगा भैया एकदा.
7774 987702.
7774. नाव काय आपलं?
आनंद नागपूरने.
ठीक आहे. गाव कोणतं?
काय वाढू ना.
ठीक.
काय
हे कसे दाताला?
6 7.
सहा सहा दात. काय सांगायचं या जोडाची?
1.60.
1.60 सांगायले. बरं, कामाला कशी हे बैल? चांगले. बैल गरीब आहेत का? बरं,
ना तिकडे का म्हणलं मी आवतो मध्ये का तिकडे.
नंबर दुसरा घ्यायचा का तुमचा राहू द्यायचा पहिला?
दुसरं तिसरा जण.
ठीक, ते घेतलं. भैया कशी ते दाताला? हो, कशी दाताला आता?
जाते.
दाती आले इथं. काय सांगायचं किंमत?
1.25 लाख.
1.25 लाख सांगायचे का? बरं. मित्रांनो बघून घ्या, दाताला आले 1.25 लाख रुपये किंमत सांगत आहे इथं. बैल गरीब आहेत का बरं?
हा, घरी आहे.
कामाला कशी तर
कामाला चांगले लावून घ्यायचे
लावून घ्यायची, पूर्ण गॅरंटी आहे कामाची मारण्याची.
पूर्ण गॅरंटी.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, पूर्ण गॅरंटी आहे बैलाची, कामाची मारण्याची. बघून घ्या मित्रांनो, एक जांभळ्या कलरमध्ये आहे थोडा, एक काळा बांडा कलर आहे. पायामध्ये बघून घ्या, मागच्या पुढच्या पायामध्ये हे बघून घ्या. शिंगाला पूर्ण सारखं आहे, खांद्याला सारखं आहे.
पण आता शेतकऱ्याला एक हा हा एकच.
एकच आहे का आपला नंबर भैया? हे बैलजोड एकच आहे का? पलीकडला दुसरा आहे का त्यांचा?
हा, दुसरे.
तुमचा नंबर सांगा मग.
8888 231447.
8888 231447. नाव काय आपलं?
कृष्णा बाबू पोले यस्तार.
गाव? यस्तार. बरं, किमतीला जमवून द्या आल्याच्या नंतर.
हा, चालतं.
ठीक.
घ्यायला या तुम्ही.
हो हो. काय सांगेन मामा जोडाची?
1.10.
1.10. दाती आले इथं.
नाही.
बरं, गाव कोणतं आपलं?
चवळेवाडी.
कोणतं?
चवळेवाडी.
चवडीवाडी. ठीक. मित्रांनो दाताला आले आहेत, बघून घ्या बैल, काळ्या कलरमध्ये बैल जोड आहे. किमती बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार ते?
95.
95पर्यंत. नंबर आहे का आपला? सांगा ना मोबाईल नंबर.
Mobile number.
मित्रांनो बघून घ्या, यांच्यावाले हे नंबर आहे.
हा, कुठला जोड आहे?
जोड होणी परगा.
बरं बरं, तुमच्या वालीत का?
हां.
दाताला कशीत बैल आहे?
दाता एक सहा दात आहे.
बरं बरं, कोणता अलीकडला आहे का पलीकडला सहा?
हे अलीकडला सहा दात आहे, पलीकडला आला.
बरं बरं, पलीकडला आलेला आहे का?
कोणी परगा. हा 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 हा.
काय सांगाय जोडाची किंमत?
जोडाची 81.
81 सांगायली. बरं, बैल गरीब आहेत का?
गरीब गरीब.
बरं, कामाला कसं आहे बरं जोड?
कामाला लावून हा.
लावून देणार कामाला. बरं मित्रांनो, बघून घ्या, देवणी जोड आहे, मोठ्या मापाचा सारखा जोड आहे. तुमचा नंबर सांगा एकदा, मोबाईल नंबर.
9637 24 50 65.
9637 24 50 65.
65.
नाव काय आपलं?
शिवाजी जाधव.
ठीक आहे, शिवाजी जाधव.
ये रे. हल. ये. एक.
काय सांगा या गोऱ्याची किंमत?
किंमत सांगा ना 55.
दाताला आले कसे तर लावले का दात?
दाताला चार, हा चार आहे ते.
कोणता चार आहे? हे लाल चार आहे.
त्याला हा 52,000, त्याला 42,000.
पलीकडला नाही, दाताला किती ते?
ते आदात आहे.
हा दात आहे का?
जोडीचे 80.
80 सांगायचे. बरं, कामाला लावलेत का?
हा का
फायनल कुठपर्यंत सोडणार ती?
75.
75ला. बरं.
किती म्हणायचे साहेब? द्यायचे होय.
80 80 म्हणे.